आज आपण पाहणार आहोत पाळीव प्राणी आणि पक्ष्यांची नावे डोमेस्टिक अनिमल्स पेट्स अॅनिमल्स यांची मराठी आणि इंग्रजी मध्ये नावे कॅट मांजर डॉग no. कुत्रा काऊ गाय बपॅलो मेस ऑक्स बैल हॉर्स घोडा गोट शेळी पीक डुक्कर कॅमल उंट शीप यमू, यमू, पॅरोट पोपट Mul Teacher. Rabbit. Sasa. Hen. Kombri. Pigeon. Kabutar. -e -ja. Kabutar. Badak. Badak. Donkey. Donkey. Godel. Godel.